वावरहिरे होतंय धार्मिक पर्यटन स्थळ. छत्रपती कल्पनाराजे भोसले यांच्या सहकार्यानं आणि लोकवर्गणीतून पाणलिंग मंदिराचं रुपडं पालटतंय. वावरहिरे हे धार्मिक पर्यटन स्थळ म्हणून नव्यानं उदयास येत आहे. छत्रपती कल्पनाराजे भोसले यांच्या सहकार्यानं आणि लोकवर्गणीतून वावरहिरीचे ग्रामदैवत असलेल्या आणि शिखर शिंगणापूरच्या शंभू महादेवाच्या अष्टलिंगांपैकी एक असलेल्या पाणलिंग मंदिराचं रुपडं पालटू लागल्यानं हा परिसर बघण्याजोगा तयार होत आहे. आजूबाजूला लावलेली झाडे आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत केलेल्या सुशोभीकरणामुळं या ठिकाणच्या सौंदर्यात भर पडत आहे. दरवर्षी महाशिवरात्रीला पाणलिंग देवाचा उत्सव सुरू होतो. त्यानंतर सलग तीन दिवस वेगवेगळ्या प्रकारचे धार्मिक कार्यक्रम गावात आणि पाणलिंग मंदिरात मोठ्या उत्साहात संपन्न होतात. यानंतर महाशिवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी उत्सवाचा मुख्य दिवस असतो. यात्रेमध्ये वेगवेगळ्या भागातून व्यापारी पेढे घेऊन विकण्यास येतात. गुलाल, खोबरं इत्यादी गोष्टींना उधळण न करता श्रींच्या कावडीवर आणि पालखीवर भाविक लोक पेढ्यांची उधळण करतात. तसेच भाविक लोक एकमेकांना पेढे वाटून आनंद साजरा करतात. वेगवेगळ्या धार्मिक कार्यक्रमांनी या यात्रेची सांगता होते. हे सगळे कार्यक्रम गावातील लोकांकडून जमा झालेल्या लोकवर्गणीतून साजरे केले जातात. त्याचप्रकारे पाणलिंग मंदिराचा जीर्णोद्धार लोकवर्गणीतून आणि छत्रपती कल्पनाराजे यांच्या मार्गदर्शनातून आणि सहकार्यातून पूर्ण होत आहे. वेगवेगळ्या देणगीदारांच्या माध्यमातून जमलेल्या रकमेतून वावरे गावचे सुपुत्र माजी सैनिक गंगाराम अवघडे तात्या यांच्या देखरेखीखाली गेले तीन वर्ष सुशोभीकरणाचं काम सुरू आहे. दानवलेवाडीचे राजू कदम, निवृत्त हवालदार हिंदूराव पांढरे, सरपंच तरटे पाटील, कॉन्ट्रॅक्टर दत्तात्रय पांढरे यांचं मार्गदर्शन आणि सर्व ग्रामस्थांची ही साथ मिळते, असे अवघडे तात्यांनी सांगितलं. त्यामुळे तात्यांनीही या ठिकाणी स्वतःला या कामी झोकून देत स्वतःच्या देखरेखीखाली काम करून घेत या ठिकाणचं सौंदर्य खुलवलं आहे. प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, दहिवडी.
हे देवस्थान पूर्वीपार आणि देवस्थान जी हे जी पालिकाच आहे, जागृत देवस्थान आहे. या पूर्वीच्या काळामध्ये आमचे वडील सांगता सांगत होते की जे ब्रिटिश काळ होता त्या टायमाला ह्या ठिकाणी डॅमचा मोठा सर्वे झाला होता. ह्या ठिकाणी डॅमचा सर्वे झाल्यानंतर हे तर फिक्स करण्यासाठी ते आले इंग्रज लोक, परंतु भगवंताने असे केले की हे डॅम झाल्यानंतर भगवंत पाण्यामध्ये जात होते.
मग भगवंतानी ही पाठीमागं जे जे मूर्ती आहे उभी, त्या मूर्तीच्या ह्याच्यामधून मोठली मुंगे सोडली आणि ती इंग्रजाला फोडून काढलं. इंग्रज पळून गेले. त्या टायमाला ही डॅम कॅन्सल झाला आणि भगवंत ही आपली इच्छा पूर्ण करतात, नवसाला ही वर पावतात. आणि शक्यतो ह्या भगवंताची सगळ्या देवाची शक्ती माणसं घेतली, परंतु शक्यतो ह्या पानलिंगाची कोणीही शपथ खोटी घेत नाही. आणि घेत बी असा एखादा समजा जास्त नरडी जर आला असलं, एखादा घेत असेल, मी ती बी काय सांगू शकत नाही, पण शक्यतो पानलिंगाची शपथ कुणीही खोटी घेत नाही. आणि पानलिंगाला दान करायचं जर म्हणलं का नाही, करतो म्हणलं की ती शंभर टक्के माणूस एक रुपया होणार पडतो. आणि हे जे भगवंत आहे महाशिवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी गावामध्ये जातात सुतारनेटावर. त्या ठिकाणी भजन, भारूड आणि हे ते कार्यक्रम केले जातो आणि तिथे ग्रामस्थ वगैरे सगळे वर बसले असते आणि वाघ्यांचा सुद्धा त्या ठिकाणी कार्यक्रम असतो आणि हे मनोरंजन असतं. आणि पालखी आमची जाताना इथून अशी संबुडावरनं मधल्या मार्गे दत्तघाट मार्गे मारुतीच्या मंदिरामध्ये थांबती. त्या ठिकाणी बारा वाजेपर्यंत थांबती. तिथं नंतर हलती, नंतर वाणीच्या दारातनं आणि पाटलाच्या दारातनं सरळ परत आपल्या ह्याच्या सुतार नेट्यावर जाते. आणि सुतार सुतार लोकांची जी आहे का नाही त्यांची मानाची जी कावड आहे ती ह्या ठिकाणी इथून इथनं परत भगवंताबरोबर जाते. आणि ह्या आमच्या पंचकृषीमध्ये ह्या भगवंताला फक्त पेढेच्यात राहते. आणि ही भारूड माणसं कोरेगाव, सातारा, तुमचे रहिमतपूर, दहिवडी, म्हसवड, नातपुत ह्या ठिकाणी फार प्रमाणामध्ये आपल्या फार ह्याच्यामध्ये लोक पेढ्या पेढे घेऊन येतात आणि व्यापारी येतात. आणि ह्या ठिकाणी जवळजवळ दहा पंधरा क्विंटल वगैरे असे पेढ्याचं इकडं त्या ठिकाणी खप होतो. आणि सगळी ही तर पानलिंगाला फक्त पेढेच चालतात, ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं काही सुद्धा चालत नाही. राजमाता कल्पनाराजे भोसले यांच्या आशीर्वादाने हे शिवशी शिवशिवकरण चाललेले आईसाहेबांच्या आशीर्वादाने. आणि या ठिकाणी ज्या लोकांनी जी दान जी केलेलं आहे त्या लोकांची पुढील प्रमाणे अशी नावं आहेत. आतील गाभाऱ्याची जी फरशी आहे ती ह्या पालखीची इथल्या खांदेकरी आहेत त्या लोकांची दान केलेलं आहे. त्याच्यानंतर नंदी बसली एक फरशी जी आहे ती वामन बोराटे साहेब दाणलेवाडी त्यांनी केली आहे. त्याच्या खालची जी फरशी पांढरी फरशी आहे ते साहेबराव जाधव पी एस आय ह्यांनी ती दान केलेली आहे. आणि ही जी मंडपामध्ये जी मी उभा राहिलेलो आहे ही जी फरशी आहे ते महादेव बाळू माळी हे तासगावचे आहे ती ह्यांनी ही दान केलेलं आहे. त्याच्यानंतर ही जी काळी जी फरशी दिसती ज्ञानेश्वर घाडगे घाडगेचा गा गा घाडगेमाळा दानलेवाडी त्यांनी ही पूर्ण ती दान केलेली आहे. त्याच्यानंतर ती पलीकडची फरशी दिसती ते आप्पा गायकवाड देहुडीचे त्यांनी ती दान केलेली आहे. आणि ह्याच्या वरची जी फरशी दिसती नंदी बसली ती संजय स- संजय प्रल्हाद पांढरे ह्यांनी ती दान केलेली आहे. त्याच्यानंतर ही पाठीमागची फरशी दिसते फ्लोअर ब्लॉक, हे आमचे इथले आपले ठेकेदार कुदळे यांनी गेलेले आहे. त्याच्यानंतर इथं जी फरशी दिसते इकडे बाहेर ह्या साईडला, ही आजी माजी सैनिक ह्यांनी दान केलेलं आहे. आणि वरचं जे सुशोभीकरणाचं केलेलं आहे का नाही, ह्या ह्या ठिकाणी मी जे सी पी साधारण एक दहा ते पंधरा दिवस चाललेले आहे. ह्या ठिकाणी फार मोठी वगडी होत्या, फार झाडं होती, अतिशय सगळं हे पडलेलं होतं. आणि ह्याला हे सुशोभीकरण करण्यासाठी याला काहीतरी इतिहास घडला, इतिहास घडला म्हणून ही सुशोभीकरण झालेलं आहे. भगवंताचा उच्च काळ आला म्हणून हे पानलिंगाचं सुशोभीकरण चाललेलं आहे. आणि ही सगळं लोकांनी दान केलेलं आहे आणि सगळे बाहेरचे येणारे भाविकांनी सुद्धा एक एक रुपयापासून ह्या ठिकाणी दान केलेले आहे आणि त्यांच्या माध्यमातून हे सगळं ही चाललेलं आहे आणि सगळ्याच्या आशीर्वादाने चाललेलं आहे. ही मी माझं फक्त इथं काय का- कार्य आहे की मी फक्त उभं राहून फक्त मी काम करून घेतोय, माझं एवढंच श्रेय आहे. दान तुम्ही करायचं, काम मी करायचं. आत या, आता हा तुम्ही थांबा. हा जे दरवाजा आहे घाडगेमळा, या तरुण मंडळाने ह्या ठिकाणी हे हा दरवाजा दान केलेला आहे. आणि ही ते सांगितलेलं आहे पहिली हे खाद्यकार्यांची परिचय घेतली. ही एल ई डी गावातले बनवतात त्या आणि त्यांचे काय जे सहकार्य असलेली त्या लोकांनी ही दान केलेलं आहे. त्याच्यानंतर हे सुद्धा ग्रामस्थांनीच हे नगारा जे आहे का नाही वाजवायचा, हे सुद्धा ग्रामस्थांनी दिलेलं आहे. त्याच्यानंतर हे हा पुढचा दरवाजा आहे, हे ग्रामस्थांच्या ह्याच्यातनंच झालेला आहे. शंकरकाळी बागाचा मळा ह्यांनी ही दान केलेली आहे प्युअर ब्लॉक. ही बी खिडकी वर्गणीमधून बसवलेली आहे, हे समोरची खिडकी. हे फरशी वगैरे आहे, हे लोकांनी ही दानच केलेलं आहे फरशी सुद्धा, ही पाठीमागची फरशी. नवनाथ मोराडे साहेब क्राईम बॉम्बे ह्यांनी सुद्धा दान केलेलं आहे. ज्ञानेश्वर गाडगे सांगितलं तुम्हाला, संजू संजू पांढरे वावरे, आपा गायकवाड दहिवडी आणि दत्तू नाना पांढरे वावरे कंस्ट्रक्शन यांचं पहिल्यापासून ह्या देवासाठी अतिशय योगदान आहे आणि सहकार्य त्यांचं का- कायमचं राहते. जे जे त्यांची वाळू म्हणा कुठं काय असेल ती जर आपण फोन केला की दहा मिनिटाला इथं पोहोचते, ह्याच्याबद्दल त्यांचं फार मी आभारी आहे. राजू गुरुजी दानोलीवाडी ह्यांनी सुद्धा दान केलेलं आहे. आणखी हरिभाऊ जगदाळे डेंगीरवाडी यांनी सुद्धा दान केलेलं आहे.
आमच्या Khabar gavakdchi या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.